श्री दीपक जाधव, कलाप्रवर्तक, दीपकला फाउंडेशन, ज्येष्ठ विधिज्ञ श्री प्रदीप चव्हाण, पद्मश्री डॉक्टर शशांक जोशी, सुप्रसिद्ध छायाचित्र पत्रकार पद्मश्री श्री सुधाकर ओवळे, सुधारक ओवळे, सॉरी, एक्स्ट्रीमली सॉरी, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सुलेखनकार व तज्ज्ञ श्री अच्युत पालव, सुप्रसिद्ध कलाकार श्री रामजी शर्मा, सुप्रसिद्ध अभिनेत्री व कलाकार श्रीमती मेघना एरंडे, कलेचे जाणकार, कलेची उत्तम अभिरुची व जाण असणारे कला संग्राहक व सर्व उपस्थित मान्यवर. मी भाषण देणं हा माझा तसा काही धर्म किंवा प्रांत नाही, म्हणून मी माझे मुद्दे लिहून आणलेले आहेत. त्याबद्दल मला कृपया, इतरांसारखं मी मुद्दे न घेता की बोलू शकणार नाही कदाचित, म्हणून मी लिहून आणलेले आहे. दीपकला फाउंडेशनतर्फे राज्यातील विविध क्षेत्रातील व्यावसायिकांनी व उद्योजकांनी निर्माण केलेल्या दर्जेदार कलाकृतींना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र कला प्रदर्शन नियमितपणे व सातत्याने आयोजित करण्यात येत आहे. हे अतिशय उल्हासित करणारे व आनंददायी आहे. आपल्या दैनंदिन जीवनात अतिशय व्यस्त असूनही या कलाकारांनी कलेचा व विशेषतः चित्रकलेचा छंद जोपासला आहे, हे कौतुकास्पद आहे. मला दिलेल्या माहितीप्रमाणे दीपकला फाउंडेशन सामाजिक कारणांसाठी समाजातील जरूरतमंदांना आर्थिक व इतर योगदान करत आहे. गतवर्षीसुद्धा मला या प्रदर्शनास भेट देण्याचा योग आला होता. दीपकला फाउंडेशनने आयोजित केलेल्या या कला प्रदर्शनामुळे राज्यातील वकील, डॉक्टर, अभियंता, वास्तुविशारद, इतर व्यावसायिकांना त्यांच्या कलाकृती या ठिकाणी प्रदर्शित करण्यास प्रोत्साहन मिळत आहे. हे व्यावसायिक आपल्या वैयक्तिक दैनंदिन जीवनात अतिशय व्यग्र असूनही त्यांनी आपली आवड जोपासून अशा उत्तमोत्तम कलाकृती निर्माण केल्या आहेत. आपल्या अवतीभोवती असणाऱ्या व्यावसायिकांनी चितारलेली किंवा रंगवलेली अप्रतिम चित्रे व इतर कलाकृती पाहून अवाक व्हायला होते. त्यांच्या कलाकृती पाहिल्यानंतर हे कलाकार मला जात्याच नैसर्गिक कलाकार वाटतात. त्यांचे जसे आपापल्या विषयामध्ये प्रावीण्य आहे, त्याच ताकदीने त्यांनी या कलाकृती साकारलेल्या आहेत. या कलाकारांनी त्यांचे निसर्गावरील प्रेम, निरीक्षण त्यांना असणाऱ्या रंगांच्या जाणीवेतून उत्तम प्रकारे परिभाषित केले आहे. त्यांनी दिलेल्या रंगछटा या निसर्ग, वनस्पती आणि प्राणी यांच्या व्यापक हितसंबंधाचे उत्कृष्ट प्रदर्शन दर्शवतात. सर्जनशील कलेद्वारे स्वतःला व्यक्त करणे ही एक भावना आहे व मला असे वाटते की परमेश्वराने तुमच्यासारख्या कलाकारांना ही विशेष गुणवत्ता दिलेली आहे. So please keep it up. येथे विशेषतः नमूद करावे असे वाटते की दीपकला फाउंडेशनने या कलाकारांना त्यांच्या कलाकृती प्रदर्शित करण्यासाठी हे व्यासपीठ उपलब्ध करून दिले आहे. मी फाउंडेशनच्या व सर्व कलाकारांच्या प्रयत्नांची मनापासून प्रशंसा करतो, त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. दीपकला फाउंडेशनच्या उपक्रमास व सर्व चित्रकार व कलाकारांना रसिकांचा उदंड प्रतिसाद लाभो ही आशा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व कलाकारांना त्यांच्या अप्रतिम कलाकृतींसाठी माझ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
आणि सगळे मान्यवर इकडे सगळ्यांची नावं येतील असं मी सांगितले म्हणून मी नावं घेत नाही. आणि मला सगळ्यांना फर्स्ट ऑफ ऑल कॉंग्रॅच्युलेट करायचं आहे की तुम्ही सगळे जे आर्टिस्ट आहात, 45 आर्टिस्ट आहेत वाटतं, 42 आर्टिस्ट, त्या सगळ्यांना खूप कॉंग्रॅच्युलेट करतो की तुम्ही ह्या क्षेत्रात प्रावीण्य मिळवताय. आम्ही प्रोत्साहन द्यायला आलेलो आहे, तुमची प्रशंसा करायला आलेलो आहे. आणि दीपकजी, पहिलं तुमचं अभिनंदन, तुमच्या पूर्ण फाउंडेशनचं अभिनंदन. मी पूर्वी आलेलो आहे इथे आणि मी श्रोता आहे आणि ह्या कलेचा श्रोता आहे मी. आणि ताई, तुम्ही खूप छान बोलता, मला काही बोलता येत नाही तसं. मी फक्त मेडिसिन्स प्रिस्क्राईब करतो, त्याच्यामुळे मला काही त्याच्यात काही फार प्रावीण्य नाही आहे. जसे शर्माजी म्हणाले की त्यांनी सांगितलं की त्याच्यात जो रंग असतो. फक्त मला दोनच गोष्टी सांगायच्या आहेत की आपल्या ह्या ज्या कला आहेत, ह्या प्राचीन कला आहेत आणि त्या तुम्ही कॅप्चर करताय इमोशन्समध्ये. तुमची ही जी कला ही एक्सप्रेशन आहे आणि ह्या तुमच्या ज्या इमोशन त्याच्यात एक्सप्रेस होतात त्या, जसे पलवे गुरुजी म्हणाले, गुरुजी जात तुम्ही गुरुजीच आहेत ना ते, हां बरोबर ना? सुधारक म्हणाले म्हणजे सुधारक आहे, शिक्षकच आहेत. तर प्रत्येकाचं जी कला आहे ती युनिक आहे आणि प्रत्येकाने कुठेही हताश न होता तुम्ही शिखर पहा, कारण आपण भारत वंशात आहोत. आपली प्राचीन परंपरा खूप स्ट्रॉंग आहे. आपण सर्वश्रेष्ठ प्रांत आहोत पूर्ण भारतामधले जो आहोत, पूर्ण जगामध्ये आपण सर्वात श्रेष्ठ आहोत. आणि त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही खूप खूप सक्सेसफुल व्हा, पॉझिटिव्ह राहा, हॅपी राहा आणि मला असं वाटतं की तुम्ही फार पुढे जाल. तुमची प्रत्येक जी कला आहे ती युनिक आहे, त्याचं एक सिग्नेचर आहे आणि तुम्ही भारताला फार पुढे घेऊन जाल. आणि सगळ्यांचं कॉंग्रॅच्युलेशन्स, अभिनंदन. Thank you मला बोलवल्याबद्दल.
तुम्ही सगळे कलाकार एक झलक बघितल्यानंतर मी अतिशय स्पष्ट बोलतो, त्यामुळे रागवू नका. एक्झिबिशन करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आयुष्यात स्वतःचा मांडायला शिका. मी नेहमी सांगतो, व्यक्त व्हायला शिका. कागदावर, कॅनव्हासवर, नाटकातना, नृत्यातना, कुठेही करा, पण स्वतःचा मांडण्याचा प्रयत्न करा. कारण काय होतं, एखाद्या एक्झिबिशनमध्ये आपण मांडतो, नंतर लोक म्हणतात की अरे हे चित्र इकडचं आहे, हे चित्र इकडचं आहे, ते चित्र तिकडचं आहे. आपल्याला प्रवास जर मोठा करायचा असेल तर स्वतः दिसलं पाहिजे आणि स्वतः मांडलं पाहिजे की हे माझं चित्र आहे, हे मी व्यक्त होताना काय काय विचार मांडलेत, हे तुमचे विचार असतील, हे कोणाचे विचार नसतील, ते त्याच्यात तुमचे रंग असतील, तुमच्या मनातले आकार असतील, तुमच्या मनातले विचार असतील, तुमच्या मनातला कॅनव्हास असेल, तुमच्या मनातला निसर्ग असेल. कारण कुठल्याही निसर्ग चित्रकाराला चित्र करताना थाउजंड्स ऑफ कलर दिसत असतात. त्या ग्रीन म्हटलं, ब्ल्यू म्हटलं, इतके शेड्स असतात. आपण म्हणतो ट्यूबमध्ये एकच आहे, पण चित्रात बघितल्यानंतर त्याच्याकडे खूप काही गोष्टी असतात. तसं मला असं वाटतं की जर याच्या पुढे जर काम करणार असाल तर स्वतःच्या मनाने काम करा. तुम्हाला पहिल्या एक्झिबिशनमध्ये उत्तर सापडणार नाही, पण after 2 years, 3 years you will get the exact answer of your picture. कारण try to paint your mind. May otherwise काय होतं की अरे छान आहे, पण मी नंतर म्हणणार अरे कॉपी केलं आहे. आज कदाचित मी तुमच्याशी फार कडू बोलेन, पण this is very important part because I spend more than 40 years in this field. आणि जगभर फिरत असल्या कारणाने मला नेहमी वाटतं की प्रत्येकाने वेगळं असावं. प्रत्येक माणूस वेगळा आहे, प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत, प्रत्येकाचे रंग वेगळे आहेत, प्रत्येकाची पॅलेट वेगळी आहे. ती मांडली तर प्रत्येक माणूस वेगळा होऊ शकतो. मग कशाचीही गरज लागत नाही. आणि कधी तुम्हाला लागली गरज तर मोस्ट welcome. मी नवी मुंबईत असतो, माझं स्वतःचा इन्स्टिट्यूट आहे कॅलिग्राफीचं, पण गप्पा मारायला आवडतं, त्यामुळे कधी आलात तरी आवडेल. आणि thank you Deepak, thank you very much.
मला बोलवलं आणि मला फक्त जे पार्टिसिपंट आहेत त्यांना सांगायचं की हे तुमचं पहिलं एक्झिबिशन आहे आणि याच्यानंतर पुढचा प्रवास आजपासून सुरू झालेला आहे. म्हणजे याच्यानंतर जहांगीर किंवा परदेशात एक्झिबिशन झालं पाहिजे. हा जो प्लॅटफॉर्म आहे छोटा नाही आहे की तुम्ही आलात आणि एका नेहरू सेंटरमध्ये चार गेस्ट आलेत आणि तुमचं काम लागलं. पण हे जे एक्सपोजर असतं ते फार महत्त्वाचं आहे आणि ते वेळेवर जर आलं ना तर मला वाटतं प्रवास फार मोठा होऊ शकतो. आणि जसं सरांनी सांगितलं की तुम्ही जे कमिटमेंट जी पाहिजे ती जर ठेवलीत तर इथून जो झालेला प्रवास आहे त्या प्रवासाला फार फार शुभेच्छा आणि काम करत राहा. म्हणजे फक्त एकच आहे की त्याला पर्याय नाही आहे. म्हणजे गडकरी सर सांगतीलच नंतर आणि जोशी सर पण सांगतील की पर्याय कामाला नाही आहे. म्हणजे तुम्ही जर थांबलात तर मग तुम्ही थांबूनच जाल. मला वाटतं काम करणं फार महत्त्वाचं आहे आणि ते कन्सिस्टंटली करणं आणि परत ते विकलं गेलं किंवा नाही विकलं गेलं हा फार वेगळा भाग आहे. म्हणजे पण तुम्ही काम करत राहा, दरवर्षी एक्झिबिशन करा. याच्यानंतर पुढचं एक्झिबिशन तुमचं जहांगीरला झालं, ह्या शुभेच्छा आणि मला बोलवलं त्याबद्दल thank you.
खूप खूप धन्यवाद. Thank you so much मला इथे येण्याची संधी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि एवढ्या सगळ्या लेजंड्सच्या मांदियाळीत बसायची माझी पात्रता आहे की नाही हे मला माहिती नाही, पण ती संधी दिली त्याबद्दल खूप खूप आभार. आणि एकदा जोरदार टाळ्या माझ्या सगळ्या कलाकारांसाठी.
आणि किती छान वाटत असेल ना की तुम्ही जी कलाकृती केली आहे ती बघायला एवढे सगळे दिग्गज आले आहेत, आपले सगळे घरची मंडळी इथे आहेत आणि कौतुक करणारे सगळे मित्रमंडळी आहेत. तर इतकं कलरफुल वाटतंय, इतकं छान वाटतंय. म्हणजे बाहेर समजा खूप ऊन असेल तर आतमध्ये तितकाच थंडावा वाटतोय, एवढं सुंदर इथे हे सगळं कलरफुल आहे. मला असं वाटतं पुन्हा एकदा सगळ्या कलाकारांसाठी जोरदार टाळ्या व्हायलाच पाहिजे. दीपकजी, thank you so much. मीनाताई, thank you. आणि क्षितिजादी, तुम्ही किती छान बोलताय, आम्हाला ऐकतच राहावं असं वाटत होतं. आणि सगळ्या मान्यवरांना माझा नमस्कार. मी मेघना एरंडे, I am a voice over artist. तर हे जे सगळे तुमची चित्र असतात त्यांना जेव्हा जिवंतपणा येतो तेव्हा आम्ही बोलायला लागतो. तर सर्वप्रथम नॉडी, आणि नॉडी असं म्हणतो,
मैं हूँ छोटा नाड़ी, फिर मैं चाहूँ तो इतने सारे नाड़ी से क्या ऐसा जो ना हो, जो होगा ये दिन पूरा तो कर लूंगा ये काम, इतने सारे नाड़ी से मुश्किल हो जाए आसान. हेलो बिगेस्ट, कहाँ जा रहे हो? <laughs>
आणि निंजा हतोडी नेहमी असं म्हणतो, डिंग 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 डिंग, मेरा नाम निंजा हथौड़ी है, इतिहास के पन्नों से इतना तो सीख लिया है, जीतने के लिए अनोखे हथियार की जरूरत होती है. डिंग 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 डिंग. आणि तुमचा ब्रशच तुमचं अनोखे हतियार आहे, त्यामुळे तुम्ही ऑलरेडी ही जंग जिंकलात असं म्हणायला हरकत नाही. माझं सगळ्यात लाडकं कॅरेक्टर आहे little Krishna. Have you seen little Krishna? तो बालकृष्णा मी डब करते आणि तो असं म्हणतो,
मैया माखन दे दो ना. <laughs> ओ शिनचैन कह रहा है दूसरों को भी माइक दो, उनको भी बात करनी है. चलो एग्जीबिशन शुरू तो करो किको आंटी.
धन्यवाद. आणि सर तुम्ही म्हणालात तसं की मेहनत केली म्हणून बाकी नाही, पण माझा माईक नक्की चालला. Thank you, thank you so much.
कला फाउंडेशनच्या दीपक जाधव यांचे आभार मानतो की सगळ्या आर्टिस्टना एकत्र जमा करून त्यांनी चांगला उपक्रम राबवलेला आहे. व्यासपीठावरचे मान्यवर Justice Ajay Gadkari, doctor Padmashri doctor Shashank Joshi, Achyut Palav sir, Sudharak Obale sir आणि मेघना एरंडे यांनी सगळ्यांनी आमच्या दीपकला फाउंडेशनच्या विनंतीला मान देऊन इथे येण्याचं अगत्य केलेलं आहे. त्याच्यासाठी मी त्यांच्यासुद्धा आभार मानतो.
आम्ही आर्टिस्ट चित्र काढतो म्हणजे काय करतो की आमच्या संवेदना आम्ही आमच्या कलेच्या माध्यमातून आम्ही व्यक्त करतो. प्रत्येक कलाकार इथला हा कुठल्या ना कुठल्या तरी क्षेत्रामध्ये काम करतोय, प्रोफेशनल आहे. त्यांचं हे चित्रकला हे काही प्रोफेशन नाही आहे आणि तरीसुद्धा त्यांनी जोपासलेली ही कला कुठल्याही प्रोफेशनल कलाकाराच्या तोडीस तोड आहे असं म्हटलं तर ते जास्तीचं बोलल्यासारखं होणार नाही आहे. मी सगळ्या इथल्या कलाकारांचं अभिनंदन करतो की त्यांचं चांगल्यात चांगलं काम इथे लोकांसमोर आलेलं आहे आणि माझे दोन शब्द संपवतो.
जोरात टाळ्या आपल्या अच्युत पालव सरांसाठी. मेन म्हणजे जज कोर्टाची पायरी चढू नये, अख्खं कोर्ट तिकडे आलेले, तर त्यांच्यासाठी एक जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. मी आभार प्रदर्शन आपला एक फॉर्मॅलिटी असते, हा आपलाच परिवार आहे, पण आपण म्हणतो आपल्या कार्यक्रमामध्ये सगळेजण आले आणि उत्साह दाखवला. सगळ्या मीडिया पार्टनरसाठी पण एक जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. आपली मीडिया आपल्यासाठी कव्हर करते आहे. आपले गिफ्टिंग पार्टनर आहेत बेडेकर आणि हेम अगरबत्ती, जो सकाळी दरवळतो सुगंध. त्यांची टॅगलाईन पण छान आहे, तुम्ही बघितलं असेल तर, सबसे अलग आणि सबसे निराळे हेम अगरबत्ती.
मसाल्याची काय नाही.
मसाले
बेडेकर फेमस आहेत तसे, बेडेकर फेमस आले.
आणि बेडेकरांचे मसाले आहेत आणि उकडीचे मोदक आहेत, उकडीचे मोदक ready to eat.
Rajiv Mishra आले.
Welcome sir.
तो व्यक्त तू आमच्या मार्फत लिही खुशाल अन चितार चित्र देखणी. हात त्याचा धरता क्षणी, हात त्याचा धरता क्षणी विश्व माझं बदलतं. हात त्याचा धरता क्षणी विश्व माझं बदलतं. काही क्षण मरगळ झटकून मन चंदेरी रंग दुनियेत रमून जातं. कलेच्या सानिध्यात विसर पडतो अडचणींचा, कलेच्या सानिध्यात विसर पडतो अडचणींचा. कशाला मग हवा तो एकच प्याला. आपल्या आनंदासाठी प्रत्येकाने जपावी एक तरी आवडती कला, एक तरी आवडती कला. खूपच छान लिहिलंय. त्यामुळे कलेचं आयुष्यातलं महत्व.